कराडमध्ये गायरान जागेवरील झोपड्यांना संरक्षक व मालकी हक्काची मागणी, एकतर्फी नोटिसांवर रहिवाशांचा आरोप. कराड शहरातील सर्वे नंबर 359ब येथील गायरान जागेवर अनेक वर्षांपासून वास्तव्यास असणाऱ्या रहिवाशांनी झोपड्यांना संरक्षक व मालकी हक्क द्यावा अशी मागणी कराड नगर परिषदेकडे केली आहे. 1995 पासून या ठिकाणी वास्तव्यास असल्याचा दावा करत वीज बिल, पाणीपट्टी व इतर शासकीय कागदपत्रे आपल्या नावावर असल्याचे रहिवाशांनी निवेदनात नमूद केले आहे. सदर जागेवर दफनभूमी तसेच उत्तरलक्ष्मी मंदिराचे ऐतिहासिक अस्तित्व असल्याचा उल्लेख करत मंदिर पुन्हा उभारण्याची मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान बेकायदेशीर बांधकामाबाबत नगर परिषदेकडून नोटिसा देण्यात आल्याने परिसरात वाद निर्माण झाला आहे. फक्त हिंदू समाजातील रहिवाशांनाच एकतर्फी नोटिसा पाठवण्यात आल्याचा आरोप करण्यात आला असून दोन्ही समाजांवर समान कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने समन्वयाने तोडगा काढावा असेही निवेदनात म्हटले आहे. हे निवेदन विश्व हिंदू जनसंघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रीधर घारे पाटील तसेच भारतीय जनता पक्षाचे कराड शहर माजी सरचिटणीस गोरख गणपती शिंदे यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिले आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
नमस्कार, मी राजेंद्र शिवाजी घारे पाटील, शिवसेनेचा तालुका संघटक आहे आणि विश्व हिंदू जनसंघाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. आज कराडमध्ये इथे की कब्रस्तान म्हणून जो एरिया आहे तो मूळचा कब्रस्तान नसून ती उत्तरालक्ष्मीचा मंदिराचा परिसर आहे. त्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अतिक्रमण चालू आहे आणि अतिक्रमणाच्या दृष्टीनं वेळोवेळी आम्ही प्रशासनाकडे मागणी केलेली होती, पण त्या हे स्थानिकच्या लोकांनी त्याला दुर्लक्ष करून तिथली काय आता हिंदू समाजातली काही लोक आहेत त्यांच्या झोपड्या काढण्यासाठी यांनी एकतर्फी त्यांना नोटीस पाठवलेलं आहे. मुळात दोन्ही पक्षकारांना, मुस्लिम समाज आणखी यांच्या हिंदू समाजातल्या लोकांना नोटीस पाठवायला पाहिजे होती, ते एकतर्फीच पाठवलेलं आहे. त्यांनी पण अतिक्रमण केलेलं दिसतं या, पण त्यावर तो सगळ्या प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. ह्या अनुषंगानं 2011 साली आम्ही विकासराव देशमुख त्यावेळेला कलेक्टर होते, त्यावेळेला संजय मोहिते, शिवसेनेचे नरेंद्र पाटील, राजेंद्र घारे पाटील आणखी नितीन काशीद यांनी सगळ्यांनी आम्ही तक्रारी केल्या होत्या. त्यावेळेला त्याची सुनावणी होती. त्यावेळी अतिक्रमणाबाबत जैसे त्याची स्टेट परिस्थिती ठेवण्यात सांगितलेली होती, पण तसं झालेलं नाही. साधारण 1932 साली सुद्धा असा त्यामध्ये की गायरान म्हणून आणखी सर्व जातीच्या लोकांना 12 बलुतेदार 18 बलुतेदार लोकांना दफनभूमी आणखी गायरान म्हणून तिथं उल्लेख होता. रस्ते मुजवायचे नाहीत आणि कंपाऊंड मारायचे नाही, पण मात्र कंपाऊंड मारलेलं दिसते, रस्ते मुजवण्यात आहे. आजही रोजी JCB आता काढून आणलेलं, आम्ही तिथून शूटिंग करून आलो आहे, तीच परिस्थिती निर्माण झाल्या. तर हे वन साईड हे वागणं हे बरोबर नाही. आणखी हिंदू समाजातल्या याचं आदिलशहानं जे मंदिर पाडलेलं होतं त्या मंदिराच्या दृष्टीनं आज अखेर ते जे अवशेष आहेत ते काढून त्यांनी कब्रस्तानाच्या त्या ह्याच्यावर लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्या मंदिर होतं असं त्याचे अवशेष नामशेष करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे चुकीचं आहे. आणखी हे मंदिराचा आणि हिंदू समाजातला भावनिकतेचा प्रश्न आहे, ह्याला वेगळं वळण लावू नये. प्रशासनानं पण आणखी राजकारणातले काही लोकांनी त्यांनी पण त्याच्याकडे लक्ष ठेवावं, आणखी त्वरित त्याच्याकडे लक्ष देणं, अन्यथा आम्ही ह्याच्या विरोधामध्ये वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना भेटणार आहे आणि उपोषणाचा आम्ही इशारा या 8 दिवसामध्ये आम्हाला याचा मार्ग लावायचा आहे, नाही तर आम्ही उपोषणाला बसणार.
किती जणांनी नोटीस दिली आतापर्यंत?
साधारण एक विशेष समाज आहे, त्याला एकच नोटीस सार्वजनिक ठिकाणी चिटकवलेलं आहे. वैयक्तिक सोळवंडे नावाची एक महिला आहे, तिलाच नोटीस दिली, अन्यथा कुणाला नोटीस दिलेला नाही. मग वन साईड आहे आणि ही गेली 50-60 वर्षापासून झोपडपट्ट्या दिसते ती. तिथे तुम्हाला आमचं तुम्ही कर मागितल्याचे आमच्याकडे पावती आहेत, नळ पाण्याच्या आम्ही पावत्या दिल्या आहेत, लाईट बिल आमच्याकडे आहेत, मग आम्ही बेकायदेशीर तुम्ही कसे म्हणू शकता? म्हणजे कोणीतरी सांगावं. वक्फ बोर्ड म्हणून एक नोटीस दिली की आमच्या वक्फ बोर्डात कोणीतरी अतिक्रमण केले, त्याच्यावर तुम्ही वक्फ बोर्ड म्हणणार आहे का? नाही म्हणू शकत. कारण 1961 साली ज्यावेळेला दंगल झाली त्यावेळेला पोलीस चौकी तिथं चौकसाटला झाली. TP स्कीममध्ये कब्रस्तान म्हणून म्हटलं, त्या सातबाराला कब्रस्तान असा विषय नाही. सातबारा हे गायरान आहे आणि चुकीच्या पद्धतीने तुम्ही मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा एक पत्र त्यांना कसं दिलंय की वक्फ बोर्डाची जागा तुम्ही कोण ठरवणार? हे न्यायालयीन बाब आहे ना, तुम्ही ठरवू शकत नाही या गोष्टी. धन्यवाद.
कराड शहर भाजपा माजी चिटणीस गोरख गणपती शिंदे, राहणार बुधवारपेठ, कराड. कराड शहरातील 359 ब गायरान जागेमध्ये पूर्वी शेकडो वर्षापूर्वी पाण्याची तळी होती. त्या तळ्यामध्ये जलचर प्राणी, बदके, कमलाची फुले होती. ती कराड नगरपालिकेने त्यावेळी जाणून बुजून मुजवली. तर त्या तळ्याची आज रोजी कराड नगरपालिका प्रशासनाने पाहणी करून परत ती तळी पूर्ववत करावी. आम्ही पुरातन विभाग पुणे कार्यालयाशी संपर्क साधलेला आहे व पुरातन विभागाला सुद्धा आम्ही कळवलेलं आहे की कराड शहरातील मुजवलेली तळ्यांची पाहणी करावी व कराड शहरातील शेकडो वर्षापूर्वी उत्तर लक्ष्मी मंदिर हे अतिभव्य मोठे होते. ते मोगल मुस्लिम आदिलशहाने जमीनदोस्त केले. त्या मंदिराचे काही भाग, मूर्त्या, दगड, खांब हे सुद्धा त्या पाण्याच्या तळ्यामध्ये मुजवलेले असावेत.
थांबली.
ची पाहणी करून पुरातन विभागाने त्या वस्तू जतन कराव्यात. तसेच कराड शहरातील 359 सर्वे नंबर ब मध्ये 12 बोलेदार व 18 अलिदार यांच्या दफनभूमी होत्या. पूर्वीपासून आम्ही आमचे ढोर, महार, मांग, चांभार, वडार, साळी, माळी ह्यांच्या तिथं दफनभूमी होत्या. पूर्वी तिथं दफनभूमी करत होतो. त्या दफनभूमीच्या जागा आम्हाला कराड नगरपालिका प्रशासनाने ताब्यात द्याव्यात. तसेच कराड शहरातील 359 ब मधील उत्तर लक्ष्मी मंदिर हे सुद्धा आम्हाला महाराष्ट्र शासनाने बांधून द्यावे. तसेच गृह विभागाशी आम्ही पत्रव्यवहार केला असून गृह विभागाने आम्हाला पत्रव्यवहार केला आहे की उत्तर लक्ष्मी मंदिर बांधण्यासाठी नवीन तुम्ही प्रस्ताव तयार करून आम्हाला पाठवा आणि ते आम्ही काम करणार आहे. तसेच ह्यात कुठंतरी कुचराई केली तर आम्ही आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहे.
ओके.